Happy Holi.
Happy Holi.
बघा, सुका कलर नॅचरल कलर माकवा बिंदास, ओला कलर माकवू नका, नॅचरल आहे, सर्वांनी माकवा. Happy Holi.
Happy Holi. Alfie इधर.
पकड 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 त्याला. होली आहे, होली आहे. हे अंडा मोरला, आई शपथ, अंडा बिंडा घेऊन फिरताना. हे बघ, अंडा त्याच्याच हातातून फुटला, आता त्याच्यावरच बसवत. लो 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 लो. हे टाक टाक पाणी टाक. डेंजर. हे लोलवा नाही का कोणाला तरी? हा, भारी भारी.
Happy Holi guys.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता लेट उठलोय मी, रात्री पण लेट झोपलो. चला, तुम्हाला सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. काल दिल्या नाही होलीच्या, पण आता पण होलीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता निघालो बघ, खाली होली गेलाय. आणि जास्त काय ना, नॅचरल कलरच लावणार आहे मी, हे असे केमिकलचे कलर नाही. आणि मी होली खेळायचं नव्हतं मला, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून एक छोटेसा खेळावा म्हणून खाली जातो. आणि काल रात्री पियुष यांच्या घराच्या बाजूला म्हणजे जे आंबा होता ना, तिथं जाम आग लागलेली, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. म्हणजे या फुटेजमध्ये दाखवेल रात्रीची व्हिडिओ. आणि तिकडे पोरं अजून खेळतात समोर पाण्यामध्ये लोलवतात गटराच्या. निखिल बघा, निखिल सुद्धा वरती, निखिल सुद्धा खेळायला गेला. आर्थिकचं खेळतात बघा. आणि अवतार बघा त्यांचा कसं झालंय हे बघा. Happy Holi. त्यांचा काही लक्ष नाही. आता खाली जाऊ आपण. 11 वाजले तेव्हा खाली उतरले आणि ऊन पण डेंजर लागायला लागले हल्ली. बघत राहा तुम्ही, दाखवतो. पण त्यांना सांगेल फुगे वगैरे नका मारू, माकवा तर सुका कलरने माकवा. हे बघा
हाय गाईज, आमची होळी संपलेली आहे.
टोबार बघा यांचा, टोबार <laughs> टोबार बघा यांचा. ओळखतं का यो कोण ओळखतं?
वानर आहे, वानर आहे.
आता कसे पळाले माकवायला. दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन रस्त्यावर बघू किती जण आहेत. आणि गाड्यांचे असे हाल झालेत ना, बेकार बेकार एकदम. आता पकडलाय बघा याला, <laughs> पालना करून आणलंय. <laughs> पकड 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 त्याला. होली आहे, होली आहे. हे अंडा मोरला, आई शपथ, अंडा बिंडा घेऊन फिरताना.
हे बघ, अंडा त्याच्याच हातातून फुटला, आता त्याच्यावरच बसवत. लो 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 लो. डेंजर पालना करून चालवले याला. मगाचपासून ना फुगे मारत होता, मी बघत होतो, पण आता कसा तावडीमध्ये भेटला आणि त्याला सर्वांनी पकडून आणलंय. चौघा अजून दोघं तिघांना पकडायला गेले. आता पाण्यात वाटतं लोल होणार, मला डाऊट येत 100%. काय म्हणशील कार्तिक, कसं वाटतं तुझं आज होली घालून?
आले मन भरते.
आता बघा, आता कलर टाकतात अंगावर.
अबे सोबत लेटो.
हा हा, हे होली आहे, होली होली.
पागल सर्व एकदा अंडा केला. अंडा अंडा.
टाक, ए ए, शिवाय नको देऊ. टाका टाका, चला पटापट टाका टाका टाका, टाक पाणी टाक, ए टाक टाक पाणी टाक.
झोप लवकर.
ए पण पाण्याचा वापर जपून करायचा आहे तुम्हाला. अरे बस बस बस, अजून किती मागवणार त्याला?
happy holi कवा ना कोण.
ए गटारामध्ये लोलवायचं ना मग.
चिकन वाल्याकडून आणले.
चल त्यांची गाडी दाखवतो. तुझा व्हाईटचा कलर काय कलर झाले बघा. आणि हे बघा, यांचा अवतार ओळखतात का? हे बघ गाडीचा कलर बघा, डेंजर एकदम रंगीत झाली, सतरंगी कलर. हे माऊली संचे म्हणजे प्रिन्स संचे पण गाडी मागवले. आता तिला धुत आहेत, कारण की ती तिचे कलर नाना याला जाम मारणार आहे. बघा पाणी टाकून धुतात आणि नाचून मजा पण घेतात तेवढी. आता चकाचक धुली पाहिजे हा गाडी, नाही तर मग नाना तुमचा जाम मार. आता वरती घरात जाईल पाणी, तू कसा मारतोय बघू शकता. रात्री इथं आग लागलेली, पूर्ण जळून खाक झालंय आणि ती पुढे तुम्हाला पुढे बघायला भेटेल. बस ना, जे मार, लाव, लाव, जे. बस, बस.
तिथे लावलं ना आता आम्ही पण खा थोडा.
बघू शकता पिऊनी मला माखवला. नको तू तू गिला की आहे, गिला गिला नाही चाहिए मेरे को, सुका लगाव.
अरे होलीच्या दिवशी एक नाही.
तर मी माझा असं मत आहे का पाणी वेस्ट नका घालू. आणि हे बघा मला फुगे घेऊन मारायला आले सर्वजण. तर बघू शकता माझा तिने हे केला. आणि अजून म्हणजे हे बघा नुसतं ओला, त्यांना सांगतो ओला कलर मारू नको तरी ऐकत ना ते.
ओला का होलीला इथं कोणी यायला लागले? तुला घरात जाऊन झोप ना शिस्तीत.
मग मला ब्लॉग बनवतो म्हणून आल्या, मी माझ्या मेंबरला ब्लॉग दाखवायचा म्हणून आल्या.
होलीचा ब्लॉग येईल, होलीचा ब्लॉग येईल ना, स्वतः दुसऱ्यांच्या जेवण होतं लपून लपून.
हेच तुम्हाला दाखवतो बघा किती मजा केली पोराई. आणि शेवटी ठाण त्यांनी घेतले का मला आज माकवायचाच पूर्ण. त्यांना सांगितले सुक्या कलरने माकवा, पण ते कलर ओलाच घेऊन आले. हे बघा 1 2 3 4 5 6 आणि 7. आणि पिशव्या बघा, कचरा बघा किती केले कचरा.
मग साफ करायला येतच का?
साफ तुम्ही तुमचा तुम्ही करा. आणि जरा जपून वापरा. आज पाण्याचा वेळ झाला, वर्षातून एकदा येतं, मग सण साजराच केलाच पाहिजे. जास्त पाणी नका घेऊ, थोडासा घ्या. 364 दिवस पाणी सेव्ह करून ठेवा ना, एक दिवस मजा करा, नक्कीच करा. आणि अजून आता पाण्याचं भरतात. हे बघा, टकल्या टकल्या माकाल, चल माकडा टकला माकाल.
गाई तुम्हाला यो भाषण देत बिना भाषण आता स्वतः दिल्यावर वर्षा पाणी टाकील.
मी टाकणार ना पाणी, मी बोलले मला पाण्याचे ना.
अरे व्हिडिओ व्हिडिओ दिसत
अरे व्हिडिओ दिसत आणि व्हिडिओ न दिसली तरी मी पाणी टाकणार ना, लक्षात ठेव.
कॅमेराचे
इथं चालेल नालावर मस्त वेगळी, तिकडं पाणी प्रेशर नाही आला ना, इकडे चाललं ते पाण्याने पाणी घेऊन नाचता ते बघा. हा खेलो ना, खेलो ना, का खेलो खेलो, सोड ना तो नल सोड ना.
पाठीमागं बघ जरा.
Happy Holi.
Happy Holi.
बघा सुका कलर नॅचरल कलर माकवा बिंदास, ओला कलर माकवू नका, नॅचरल आहे, सर्वांनी माकवा.
हा बिंदास.
Happy Holi.
Happy Holi. Alfie इधर.
आल्पी नाही खेळने वाली होली.
अरे अल्फी
चला आता वरती जाऊ आपण, कॅमेरा चेक करायचं आहे आग कशी लागली ते मला कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालं, रात्री चेक नाही केलं मी. चला आता वरती जातो, तिकडेच भेटतो मग.
आई पाईप लेना अंदर.
डायरेक्ट गाईस गाणी बिनी बोलून नाचता नाही, म्हणजे एकदम कॉपीराईट यायलाच नको. शेवटी आल्पीला माकवली, आल्पी माकत नव्हती ना, माकवली मी. आणि मी असं ठरवलं मी कोणाला माकवणार नाही, जे दुसरी कोणी माकवतील ना बिंदास माकवून घ्यायचं, फक्त सुक्या कलरने बिंदास. आणि अशीच होली साजरी करा प्रत्येकाने सुक्या कलरने. ए happy holi. <laughs> भाभीच्या पाटणावर दिला होली. <laughs> भाभी पिसाली, भाभी पिसाली. अरे होत ना पिशवी कामायला तुला. Happy Holi. <laughs> आल्पी आणि पिहूची झाले मस्त आहे की. ए पिहू पिहू तो डायरेक्ट होत ना डायरेक्ट तिच्या अंगावर. <laughs> Happy Holi.
आता आलो काशीमध्ये, वरती नाही गेलो आम्ही. आणि आतमधून तुम्हाला आग दाखवतो पूर्ण असं, म्हणजे जो कंपाऊंड केला होता ना काशीचा, तो सुद्धा जळून खाक झाले. चला या दाखवतो तुम्हाला. पिऊ आणि मी आलोय मागं मागं खालून मस्तपैकी. रात्री आलेलो 2:30 वाजता, 1:15ला मी घरात गेलो ना तेव्हा मी बघितलंय तर आग पूर्ण अजूनपर्यंत धूर निघतोय, कमी कमी दिसत नाही.
आम्ही 4ला झोपल्या.
बघा इथं दुसरी holi साजरी झाली. इथं नारळाच्या वाट्या पण होत्या आणि हे फॉईल पेपर होता ना भंगारवाल्याचा, त्याच्यामुळे जाम म्हणजे जाम त्रास झाला सर्वांना. आजूबाजूवाले, फायर ब्रिगेडवाले आले, पोलीसवाले आले. ती व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटेलच. जास्त नाही, छोटीशीच आहे क्लिप, मी जास्त मोठी पण नाही काढली. चला आता आपण जाऊ अजून यांना holi खेळवतो थोडा वेळ. आणि मी कॅमेरा आता नाही चेक करणार, नंतर आंघोळ बिंगोल करून येईन पुन्हा, मग तेव्हा चेक करू बसून आरामात, कारण किती वेळ लागेल सांगू शकत नाही. हे मागवा मागवा मागवा, हा बॉटल नाही मागवा. हे यो काय होता पिऊ, हे यो काय होता? पिऊला पकडले आदर्शनी. आई चप्पल शॉर्ट चुकला. happy holi भाभी, happy holi, happy holi भाभी, happy holi. नहीं मैंने लगाया किसको, मैंने लगाया किसको? तुम मेरे को लगाना चाहते हो तो लगा लो. happy holi है, happy holi. आता मला माकरच बनवलं असेल आई, डेंजर एकदम. आता माझं स्वतःचा तो बड बघायला लागेल मला. ओला नको, ओला पाणी नको टाकू. ए शेवटी आल्पीचा कुल्फी केली आल्पीला. आल्पीची कुल्फी झालेली हल्ली. आल्पीची पूर्ण वाट लावली ही आल्पी नलावरच आहे. सीट ए पाणी नको तू. डेंजर सीन केलाय आणि मस्त अशी साजरी करतात. आणि त्याच्यामध्ये कसं पिशव्या मारतात ना, मग ते कसं कुठून डोक्याला वगैरे कुठे लागू शकतो डोळ्याला, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होता. आणि यांचा आवाज एवढा येतो ना, मला बोलायला आता कसं तरी होतं. काहीच बघू शकता लाल्याला चिखलामध्ये लोलवतात. झोपा झोपा झोपा, हॅलो हॅलो. कलर बघा किती टाकला, सुका कलर. अरे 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 टाकला बघा कसं चमकतं, पिवला पिवला. सोहम ना आदर्श जमले, मग एकमेकाला मागवतात. डेंजर. टाकला बघा आदर्शा, ए आदर्शा टाकला बघा चमकतं कसा. ए टाकला इकडे.
दादा मत डालो. बोलो जो इधर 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 बोलो, इधर बोलो, इधर दादा इधर है, दादा इधर है. बोलो दादा मत डालो.
नहीं डालूंगा, नहीं डालूंगा, जाओ जाओ घर पे जाओ. हाँ चलो जाओ,
दादा छोड़ दो. बोलो बोलो बोलो, ऐसे बोलो बोलो, दादा छोड़ दो.
ठीक है छोड़ दिया, जाओ जाओ. जन्मापासून डोलेमध्ये अपंगत्व आले आणि त्याला म्हणजे काय बोललेलं ते समजतं आणि त्याला असं फील केल्यावर पण समजतं, पण तो घाबरतो एवढा ना का सर्वजण कलर तर मी लावलाच नाही कोणाला. हे बघा हात बघा पूर्ण क्लीन आहे दोन्ही हात, पण त्या एवढा घाबरतो ना तर त्याला सांगतो कलर कलर आता वरती जायला मागत नाही घरामध्ये. पिंका भाभी आलेली आपल्याला मागवायला. Happy Holi, happy Holi. मी मागवलंच नाही कोणाला आणि मागवणार पण नाही. आता बघा आता पिहूला कलर देते. अभि बस ना आता पिहू किती. Happy Holi, happy Diwali. आता निकिताला मागवते मस्त आहे की. निकिता पाणी घे, टाक डायरेक्ट. आता तर मागवलं तिने. Happy Holi.
Happy Holi.
हा सर पे डालो ना और. ए मत मत जाओ जाओ, बस हो गया, बहुत किया डेंजर. आता सर्व कपड्यामध्ये टाकायला, पहिला कपड्याच्या वरतीच होता, जरा बरं वाटत होता, आता एकदम नुसता कडक कडक झाले. आता गेले भाभीला दुसऱ्या मागवायला. मी आता पिहू सांगते इथं आग दाखवायला आणि जाऊनच देत नाही तर मला नुसतं पाण्याचे फुगा मारतात. बरं अर्धा तास अजून थांबू आणि मग जाऊ. गेल्या पिहूंच्या मम्मीला म्हणजे आमच्या नानीला मागवायला. पिंकी बघू दाखवतो, ते दरवाजाच लावून ठेवलाय. ही बघा खिडकीतून. Happy Holi. डायरेक्ट दरवाजा बंद करून ठेवला, असं सीन आहे. हॅपी holi. एकदम नॉर्मलीच कलर लावले असं म्हणजे जास्त कोणी असं म्हणजे आपला तो म्हणजे केमिकलचा कलर आहे ते आणला नाही. याही आणलेला तरी मगाशी, पण आम्ही त्यांना सांगितलं यूज नका करू, कारण की ते कसं नंतर नंतर जेव्हा काढते ना चेहऱ्याचा कलर तेव्हा घसून घसून काढायला लागणार आहे यांना.
नहीं.
नाही अभी खेलने जा रहे हैं होली, जाना फिर तेरे को किसने रुका है, जा भाग. निघालो घराच्या इकडे, बघू तिकडे पोरं गेल्या, पण जर शूट करायला भेटला तर करील, नाही तर ती एकदम काली वांढरा झाली आणि चेहरा पण ओळखत ना कोण कोणाचा मुलगा आहे तो आणि कोण कोणता आहे ते पण नाही ओळखत. चला दाखवतो तुम्हाला पटापट. फायनली पोहोचला एक घराजवळ आणि सुहाने आता झोपेतून उठले कलर लावायला मला. मग ते ओला नको सुका लाव.
मस्त पिचकारी आणि फुगे घेऊन आलं, तर तिला वर सुका कलर घेऊन ये. आता सुका कलर आदर्श देतोय तिला काढून. हे बघा त्या साईडला. आणि तिथं होळी चालले ना, डेंजर होळी झाले. वरतून डायरेक्ट बिल्डिंगीतून पाणी येतं खाली आणि खाली भांडी वगैरे घासतात, म्हणजे त्यांनी घासायलाच बाहेर आणलेत. तर दाखवतो तुम्हाला एक झलक. तोपर्यंत आदर्श सुका कलर लावतोय. थांब थांब ना एक मिनिट. आदर्शची टकली बघा, थांब ना एक मिनिट.
अरे ते कलर लागले त्यांनी.
Happy Holi.
Happy Holi. पुराना माना होली है.
मस्त ब्लू कलर लावून घेतलाय. चेहऱ्यावर कसा वाटतं मलाच ना माहिती. आता सुहानी आले. आता ये पटापट माखव.
माझा पिचकारी पडला.
पिचकारी ना तो घे सुका कलर माखव ना. ब्लू कलर असू दे,
तुझ्या तोंडाला
लाव ना.
Happy Holi.
Happy Holi. तुझ्या घराच्या कलरची वाटवली सगळी. नवीन कलर लावून फायदा काय झाला?
ना ना ना, कलरची वाट ना म्हणून तर तिथं हाव मी उभा ना.
ये ये बघ, ये साईड, ये साईडला लावले एक <laughs> एक्स्ट्रा ठेवले.
कलर ठेवले 5 लिटर नंतर.
भाभीला माकवाला टाक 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 टाक. अरे मला तुला डेंजर पाण्याचा वाट लावले काय इकडे बघा. मारामारी झालं. बदला बदला शपथ.
डेंजरस होली.
डेंजर होली. धावतात तर कपडे येतात ना, पाणी वरतून पण पाणी येत. तिकडे बघा लोलोतान, ते बघा रोडवर लोडवर. हे बघा डेंजर रोल आले बघा त्याला समोर त्याला.
थोड़ा सा वीडियो निकाल रहे हैं. अच्छा, ऑनलाइन में जा रहा है, सब देखेंगे.
बोल.
हॅपी होली दादा.
हा आता तिकडे चंकू आलाय. चंकूला मस्त हिने माकवला. आता हीच पला होता कारण चंकूने घेतलाय गटराचा पाणी. बालदी पकडूनच आहे चंकू. बघ माझ्या बघतो तिथं. चंकू धर, पकड पकड. चंकूने गटराडा पाणी घेऊन आले. आता तिकडे गेले माकवायला दिल्या सतीशच्या बायकोला, पण तिनेच सुरुवात केली माकवाला. बघू आता माकवता का नाही बघतो परत.
वाईटीची.
चंक्या चंक्या तुला माकवाला किती पोर आले बघ आता. ही बघ आज 100 त्यांचं चेहरा ना ओळखत.
मला 100 पोरं आले.
काल काल ढबोर झाल्यान. हा चंकू, काल काल ढबोर झाल्यान. नॅचरल कलर खेळायचा असेल तर खेळ बिंदास. तो प्रणोद बघ कसा दिसतोय कालो वांडोरा. मग ते कोण कोण कोणचा ओळखतच नाही.
नानाच्या बिल्डिंग इथले माकडांची तोबार दाखवतो मी तुम्हाला, बघा कसे. आणि त्या बाजूला ना 100 ते 150 पोरं उभे आहेत गावातली. गटराचा पाणी निव्वल आणि नुसता केमिकलचा कलर, त्यामुळे तिथं कोण जात नाही. चंकू पण जायला घाबरतं, सगळे डायरेक्ट लोलवतात, पकडतात डायरेक्ट, कुठे लागल वगैरे ते काय बघत ना. आणि ही माकडं बघा आमच्या गावातली, हे पळाली बघा सगळी डेंजर. आणि अवतार बघा काय केले, हे बघा सगळी घुमे, हे बघा मस्त दिसता रे तुम्ही पण आज. हा ए मस्त दिसता पण. अरे इथं नका टाकू, ए इथं नका मारू. बघा ना, हे काली तो वाडा अजून दुसरी दाखवतो मी तुम्हाला, पण जास्त काही शूट करायला नाही भेटणार, मी जास्त जाणारच नाही आतमध्ये. त्या ओला पूर्ण चिखलाचं पाणी, काय केमिकल विचित्र वाटतं. आणि चंकूला माकवाला आलेले तिथे बसले, मी आमच्या पायरीवरच बसले आणि तिथून गेलो ना भावीन संच्या गेलो आणि आपल्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये ते जास्त कुठे गेलोच नाही. आणि मला माहिती आहे काय करतात नेहमीप्रमाणे. आम्ही तर पूर्वी शेणाचा वगैरे पाणी टाकायचो, पण कसं शेण आपली बैलं होती म्हणून शेणाचं पाणी नॅचरलच असायचं. आता यांचं डेंजर सीन आहे ते बघा, थांबले सगळी जण तिथं वाटच बघतात. ती सारखी मजा आहे ना ती मजाच नाही राहिली. पण पहिला कसं नॅचरल कलर वगैरे सर्व असं खेळायचे ना, सर्व मोठे लोकंसुद्धा असं जे केलेलं. आता फक्त ही पोरच आपली ते करतात. दाखवतो तुम्हाला आता चंक्याचा कारा घेऊन गेले आणि तो पण उघडा घेऊन गेले, बघ दिसला तर दाखवतो तुम्हाला. आणि गाड्यांचं तुम्हाला मगाशी बघितलं, सतरंगी करून ठेवले गाड्या. हे बघा आला <laughs> गावला का चंक्या? कलर बघ याचा कलर थोडा कोण तुझा जरा नुसता काला. चंक्या ते बाजूला पळाला त्यांच्या घराच्या दिशेने या बाजूने, आणि चंक्या काय भेटला नाही त्याला. एकदा चंक्या आले, चंक्याची ऍक्टिंग बघा, डोकरा झालं पाटील सर.
यो यो यो, अरे चेहरा वलकीच ना तुम्हाला, चेहरा ना वलकी माझा.
आज कसं येरा ओळखीच तो रंगवलेच तुम्ही. या आला बघ आला, या पटापट.
सामी कुठे आहे, सामी?
त्या बाजूला रस्त्यावर जायला भीती वाटत ना चंक्या.
माझ्याकडे पण पाणी आहे.
ते बघ पोरं आले बघ रस्त्यावर, मागच्या बाजूला दिसत असेल तुम्हाला इथं पुढे समोर. चंकू काय मग आज होलीबद्दल काय बोलशील?
यार पडला का? हा
होलीबद्दल काय बोलशील? ही बघ घरातच राहिले ना, होली खेळेन बोलता.
ए, पडला पाणी, पाणी दे पाणी.
इधर आ, इधर आ, इधर आ. ही बघा भांडी भांडी घासतोय बिचारीने, काम लावून दिले. मेरा का बोल रही थी खेलोंगे. थांब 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 एक मिनिट, तो भिजवाचा ना, भिजवा थांबा, भिजवा भिजवा आता. चंकू काय भिजून गेला रे तुला? अरे गटराचा पाणी घेऊन झालं, बेकार आहे काय करताय सी चंक्या काय आहे बेकार चंक्या बेकार. आता मिठा मारत हो का एकमेकांना?
हे लोलवा नाही का कोणाला तरी? हा भारी भारी.
Happy Holi guys.
काहीच निघालो मस्त पैकी. जाम आहे. गोलूचा आवाज दाखवतो तुम्हाला, आवाज नाही दाखवतो, गोलूचा थोबाड दाखवतो तुम्हाला. हे पण आंघोळ करून बाहेर निघाला, मला पण आंघोळ करायला जायला लागेल. हे गोलू, तुझा थोबाड दाखव ना, न दाखव ना. चंकूचा दिसतो, चंकू आता गोरा झाला. हे बघ, हे गोलू ओळखतं. गोलू एकदम चिकना माणूस आमच्या गावातला.
साबण मागवली पाहिजे फेशियल.
हे बघ साबण मागवले, लायबॉय साबण घस जरा. होय चंकू, लायबॉय साबण घस, त्याचा थोबाड सगळी कात्री निघू दे. हे बघ, इथंच घट्ट आहे, बाहेरच आंघोळ करणार वाटतं. चला, आजचा धुलीवंदनाचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.